मॅक्झिमम मराठी आहेत, फक्त कसं होतं, ब्रांच तर नॅशनल बँक आहे ना.
नाही, मॅक्झिमम मॅक्झिमम स्टाफ आहे मराठी, त्याबद्दल हे नाही, शंक हे नाही आहे.
महाराष्ट्र सैनिक. हा हा
आमचं काय म्हणणं आहे की जर समजा
हा
मराठीचा जरा वापर करा, मराठीचा वापर करा.
आहेत ना, आहेत ना तुमचे, आहेत ना तुमचे कार्यकर्ते ते.
आज मॅनेजर या पद,
आम्ही ते ना महाराष्ट्रात आहेत. विषय
ऐका ना,
आप आप आप
हा
आज तुमचे व्यवस्थापक या ठिकाणी या ब्रँचला येतात, तर त्या ठिकाणी मराठी आलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
आपको सुनिए, मैं आपको एक सजेशन दूं, अगर आपको बुरा ना लगे तो एक सजेशन देता हूँ.
नाही, काय होतं माहिती नॅशनल बँकेमध्ये ना कोणतरी मला हिंदी येत असेल असं होतं.
जो आप ये कर रहे हो ना, ये अपने हायर अथॉरिटी पे जाके करो ना, हायर जो अपना रीजनल ऑफिस वगैरह वहाँ अगर आप करोगे तो बेटर होगा.
नाही, तिकडं सगळीकडे गेलेलंच आहे ऑलरेडी.
क्यों? सुन सुनिए सर, सुनिए, let me complete please, है ना. उसमें क्या है कि ये जो डिसीजन होता है ना, तो मैं चाहता हूँ मैं अपने घर से यहाँ से दो हज़ार किलोमीटर दूर बैठा हूँ, ठीक है ना, ना तो मैं चाहता हूँ इधर रहूँ, ठीक है.
नाही पण मतलब इधर रहू मतलब मतलब इधर काम
और सुनो, नहीं नहीं, मतलब
नाही नाही,
करना है तो मराठी
मतलब
तसं तसं नाही, तसं
आना चाहिए ना.
मतलब मैं, सुनिए सुनिए,
नाही, तसं नाही, तसं नाही.
हाँ
मैं वो इधर रहने का मतलब है मैं भी अपने घर ही रहना चाहूंगा ना
त्यांचं म्हणणं कोणाला पण आपल्या घरापाशी राहावं वाटतं ना.
हाँ
सर. अगर आप जॉब करोगे तो किधर करोगे? अपने घर के नियर बाई करोगे ना, तो दो हजार किलोमीटर दूर नहीं जाना चाहेगा.
हा, येतो येतो.
ते बँकेची पॉलिसी
तो बैंक की पॉलिसी है.
नाही, बँकेची पॉलिसी मान्य करतो, पण समजा जर रिझर्व्ह बँकेने रूल काढलाय,
बघ, आता आम्ही तर पत्र सगळ्यांनाच देतोय.
हम्म.
तुमच्या थ्रू आमचं काम आहे
हा,
आहे.
प्रत्येक शाखेमध्ये जाणं.
हाँ बिल्कुल, नहीं नहीं, वो आप आप आपका अच्छा है,
बाकी आमचे वरिष्ठ तर देतातच आहेत सगळीकडे पत्रव्यवहार सगळे.
ये अगर बैंक की पॉलिसी
अच्छा है.
सर बघा,
है तो ये महाराष्ट्र की
हम्म.
एक मिनिट थांब रे गुरु,
भी पॉलिसी और गवर्नमेंट की भी पॉलिसी
गव्हर्नमेंट की पॉलिसी
हाँ, तो वो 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 आप
गुरु
संविधान के हिसाब से बात
करो ना सर.
गुरु
मैं
कर रहे हैं.
एक मिनिट.
मैं ये संविधान के हिसाब से आपको बात कर रहा हूँ.
देखिए, तुमची बँक कुठे आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, तुमचे रुल्स अँड रेग्युलेशन्स काय त्याच्याशी घेणं देणं नाही.
हम्म. यस.
आम्ही सगळे मनसेचे पदाधिकारी आहोत.
येस येस आहे.
राजसाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलंय महाराष्ट्रामध्ये सगळ्या आस्थापनांना ही पत्र नेऊन द्यायची, आम्ही ते काम आमचं करतोय.
ओके.
करतोय,
दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये जर बँक आहे, महाराष्ट्रीय कस्टमर पण तुमचे आहेत, आहेत की नाही आहेत?
हम्म. आहेत आहेत.
आहेतच ना, आपलेच कस्टमर असतात, बाहेर तेवढे कस्टमर असणार आहेत.
बरोबर. मग तुम्ही तुम्ही बँकेचे रुल्स रेग्युलेशन आम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवा की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं घाटकोपर पूर्व विभागाचं आम्हाला पत्र आलेलं आहे आणि ह्या विनंतीला त्यांच्या मान देऊन तुम्ही ही गोष्ट अप्रुव्हल करा. आता मला सांगा, तुमचे वरिष्ठ इथे येऊन खाली येऊन तर तुमचं अकाउंट नाही सांभाळणार, सांभाळणार आहेत का?
हम्म. <laughs> ठीक है, ठीक.
नाही नाही सर,
बरोबर की नाही? तर आमचं हे निवेदन हे करा, स्वीकार करा, वरती तुम्ही तसं त्यांना द्या. आम्ही एक महिन्याचं तुम्हाला इथे या ठिकाणी वेळ देतोय. तुम्ही एक गोष्ट तुम्ही चांगली आहे, बँक ऑफ बडोदा तुम्ही मराठीमध्ये मोठ्या अक्षरात लिहिले, याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. परंतु तुमचा कारभार हा सर्वपणे मराठीमध्ये झाला पाहिजे, मराठी भाषेला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे.
मराठी झाला पाहिजे
त्याच्यासाठी आम्ही हे नारळ आणि हे गुलाबाचं फूल आणि हे लेटर,
तर देतोय.
एक चांगली चांगली आम्ही सुरुवात करतोय.
शुभ कार्याची सुरुवात.
तुम्ही पण आम्हाला सहकार्य करा आणि इथून पुढे जेवढं मराठी तुम्ही पण मराठी बोलण्याचा प्रयत्न करा, शिका,
नाही नाही
नहीं, प्रिय प्रयत्न
कारण तुम्हालाही मराठी गरजेची आहे शिकणं.
सर, मी एक सांगू का, आपल्या इथे ना कस्टमरला आपण मराठीच बोलतो, समोर सगळे बसले
नाही,
चांगली गोष्ट आहे,
मराठीच आहेत.
नहीं, अभी
आनंद आहे, अभिनंदन आहे तुमचं,
इव्हन चेक वर पण आपण मराठी, सगळ्या गोष्टी आपल्या मराठी आहेत.
नहीं नहीं, अभी इन्होंने अभी इन्होंने जो बोला ना सारा समझ में आया.
अभिनंदन आहे तुमचं जर मराठीचा वापर करताय तर.
येस.
अभी इन्होंने बोला सारा लगभग सारा समझ में आया, लेकिन धीरे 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 टाइम तो लगेगा ना.
सर्वात मेन महत्वाचं सर्वात मेन महत्वाचं की या ठिकाणी आहे ना, या ठिकाणी तुमचा व्यवस्थापक व्यवस्थापक पण आहे ना, तो आमचा इथं मराठी असला पाहिजे.
ले लो ले लो.
कारण की काय माहितीये का, जर हेच हिंदी बोलत असेल ना तर पुढे पण हिंदीच चालणार.
ते तर आहे.
आमची मराठी मातृभाषा कधी येणार पुढे?
नाही, आपली ते ते- ते आहे ते तर आहे.
हा, कधी येणार पुढे?
ते तर आहे.
आलं पाहिजे ना लवकरात लवकर.
नाही ना, होणार सर, काम करणार.
आता हे आमचं निवेदन घ्या आणि तुम्ही पण द्या.
ते तर आम्ही पाठवून देऊ त्याच्या आता तुम्ही जे पाठवते आमच्या एच आर डिपार्टमेंट आपण पाठवून देणार.
आपण
पुढच्या वेळी येईल त्या ते मराठी बोलतील अशी अपेक्षा ठेवतो.
मराठी नक्की काम आहे.
अपेक्षा करतो आम्ही मराठी, आम्ही ही अपेक्षा करतो,
थोडं थोडं म्हणजे स्टार्ट तर करणार नाही होणार
नहीं नहीं, धीरे धीरे सीखता है।
हे आम्ही अपेक्षा करतो की लवकरात लवकर एक महिन्याच्या आतमध्ये त्यांना मराठी पण आले पाहिजे आणि मराठीचा पूर्णपणे कारभार चालू झाला पाहिजे.
फोटो घ्या. तुम्हाला मराठी मराठी इतना ही, आप एक चीज बताइए, मराठी भी इतना ही समझते हो कि एक महीने में सीख जाऊंगा मैं?
फोटो फोटो
त्यांना ते देऊ नंतर.
आता की सर, मी आहे त्यासाठी.
हे नारळ तुम्हाला शुभ कार्यासाठी
हे घ्या, शुभ कार्यासाठी नारळ आहे.
Thank you thank you.
Thank you, thank you, thank you, thank you thank you,
चांगली सुरुवात करा आणि मराठीचा अभिमान बाळगा तुम्ही पण.
आहे.
thank you.
जर समजा एका महिन्यात जर आम्हाला त्या ठिकाणी घेतलं नाही ना, तर ज्या नारळाचा शुभ कार्यासाठी आम्ही वापरलाय ना, तर दुसऱ्यासाठी पण वापरता येतो, या तुम्हाला माहिती आहे, ठाऊक आहे.
अरे पानी पिलाओ मनोहर काका, सबको पानी पिलाओ पहले.
मॅनेजर साहेब, ऐका, खूप चांगली भाषा आहे.
नाही तर ते तर आहेच.
नहीं, चांगली भाषा है, चांगली भाषा सीखा.
भाषा कशी वळवता येते.
असं झालं, हेच आम्हाला अपेक्षित आहे.
हे हे हळूहळू शिकत चाललेत
नहीं,
शिका तुम्ही पण,
ना.
त्यांचं ते घे रे, हे घे पुरून रेकॉर्ड.
हेच अपेक्षित आहे आम्हाला पण तुमच्याकडे. गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आदेश दिला होता की आपल्या वॉर्डातल्या, आपल्या विभागातल्या ज्या आस्थापना आहेत, बँका आहेत, त्यांच्यामध्ये मराठीमध्ये कारभार चालू आहेत का नाही ते तपासा आणि त्यांना ते मराठीमध्ये कारभार करण्यास त्यांना आग्रह करा. त्या आदेशाचं पालन करून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना घाटकोपर पूर्व शाखा क्रमांक एकशे पंचवीस मधील बँक ऑफ बडोदा या शाखेमध्ये आज सर्व महाराष्ट्र सैनिकांनी येऊन त्यांच्या व्यवस्थापनाला आपलं एक पत्र देऊन त्यांना एक नारळ आणि एक गुलाबाचा फूल देऊन त्यांना आपण विनंती केलेली आहे, त्यांना सांगितलेलं आहे की जो काही व्यवहार आहे हा मराठी भाषेतच झाला पाहिजे. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, तर तुम्ही जो पण व्यवहार करता हा मराठीमध्ये असू द्या. हा असं त्यांना आपण एक महिन्याची नोटीस दिलेली आहे की तुमचे जे फलक आहेत, सूचना फलक आहेत, ते सर्व मराठीमध्ये व्हावेत. हे आपण त्यांना इथं येऊन त्यांना आपण या प्रकारे पत्र दिलेलं आहे आणि त्यांना एक महिन्याचा वेळ दिलेला आहे.
आज घाटकोपर पूर्व एकशे पंचवीस वॉर्डमध्ये आपण या ठिकाणी या व्यवस्थापनाला बँक ऑफ बडोदाला आज आपण एक पत्र देण्यासाठी, निवेदन देण्यासाठी इथं आलो आहे. या निवेदन देण्याचं कारण हे की आज गुढीपाडव्याच्या दिवशी राजसाहेबांनी जो आदेश दिला तो मनसैनिकांनी पाळला नाही असं होणार नाही. आज या ठिकाणी या व्यवस्थापनाला आम्ही पत्र देऊन विनंती केली आणि मुळात या ठिकाणी जो या ठिकाणी व्यवस्थापन जे हँडल करतात, म्हणजे जे सांभाळत आहेत, ते स्वतः हिंदी भाषेमध्ये बोलतात. त्यांनाही आम्ही समज दिली की तुम्हाला एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला मराठी शिकली पाहिजे आणि तुम्हाला मराठी आली पाहिजे. आणि त्यांनीही आम्हाला ती ग्वाही दिली आहे की मी पुढचा कारभार म्हणजे माझा स्वतःचा बोलण्याचा पण मी मराठीमध्ये पूर्णपणे त्याच्यात रूपांतर करू. जय महाराष्ट्र.
गुढीपाडव्याच्या दिवशी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठी भा मराठी भाषेचा मान सन्मान राखला जावा यासाठी आम्हा सर्व महाराष्ट्र सैनिकांना आदेश दिले. आपण सर्व बँकांच्या आस्थापनामध्ये जाऊन तिथे तपासून बघायचं आहे की मराठी भाषेला प्राधान्य दिले जात आहे की नाही. मराठी भाषेला त्या ठिकाणी अभिजात दर्जा मिळा मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी सूचना फलक देखील मराठीमध्ये लावलं जात आहे की नाही हे तपासून पाहायचंय आणि त्या बँकांना निवेदन द्यायचंय. आणि खरोखर आम्ही ज्या वेळेला या ठिकाणी आलो त्यानंतर आम्हाला असं समजलं की या ठिकाणी मराठीमध्ये सूचना फलक देखील लावलं गेलेलं नव्हतं. आमचे उपविभाग अध्यक्ष प्रशांत कुलकर्णी, शाखाध्यक्ष कुणाल केदारे साहेब या ठिकाणी आज आम्ही वार्ड क्रमांक एकशे पंचवीस मध्ये आलो आणि त्यानंतर आम्ही बँकेचे जे व्यवस्थापक आहेत त्यांना ते लेटर दिलंय आणि लेटर दिल्याच्या नंतर आम्ही सांगितलंय की एक महिन्याचा अवधी तुम्हाला देतोय, ह्या एक महिन्याच्या अव-, अवधीमध्ये तुम्ही बँकेचा सर्व कारभार हा मराठीमध्ये देखील केला पाहिजे असा आम्ही आग्रह केलाय व आम्ही नारळ श्रीफळ त्यांना देऊन आम्ही आमचं पत्रक त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे व एक महिन्याचा वेळ दिलेला आहे.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जय महाराष्ट्र निर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय विजय असो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।